तर कोणीही मोठा नेता जर मोदींच्यावर नाराज होऊन मोदींच्या विरोधात बंड करत असेल तर त्याचं मला वाटतं सर्वच विरोधी पक्ष स्वागत करेल, आम्ही स्वागत करू.
सर, का सरकारने परवानगी दिलेली आहे? आपण जर इतिहास पाहिला तर सहजासहजी कुठलीच परवानगी अशी मिळत नव्हती. ही राजकीय सभा होणार आहे तरी परवानगी दिली गेलेली आहे. याच्या मागचं काही नेमकं कारण सांगते?
नाही, असं नाही आहे. आमच्या पुढं BKC आणि शिवाजी पार्क असे दोन पर्याय होते. शिवाजी पार्कला काही कोर्टाच्या आदेशामुळे काही बंधनं होती, पण शिवाजी पार्कचं मैदान इतर पॉलिटिकल रॅलीला दिलं गेलेलं आहे हे दाखवून आम्ही सरकारकडं मागणी केली की शिवाजी पार्कची जागा आम्हाला देण्यात यावी. आम्हाला वाटतं काल संध्याकाळी विरोधी पक्ष नेत्यांनी देखील सरकारशी संपर्क साधला. आम्ही सर्वांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला. काल रात्री मला वाटतं शिवाजी पार्कची परवानगी मिळालेली आहे. चांगली गोष्ट आहे.
सर, त्या मैदानावर कशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे? म्हणजे तो काँग्रेसचा कार्यक्रम असणार आहे, इंडिया आघाडीचा कार्यक्रम असणार आहे, कुणाकुणाची भाषणं होणार आहेत?
नाही, तो कार्यक्रम हा इंडिया आघाडीचा कार्यक्रम असणार आहे. देशातले इंडिया आघाडीचे बहुतेक सर्व ज्येष्ठ नेते अपेक्षित आहेत. आता भाषणं कोणाची होतील ते कार्यक्रम पत्रिकेमध्ये ठरेल.
सर, सुधा मूर्ती यांचं आता राज्यसभेवरती त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय?
राष्ट्रपती नियुक्त सदस्य म्हणून घोषणा झाली आहे.
काय सरकारचा तो अधिकार आहे, 12 व्यक्तींना राष्ट्रपती कोट्यातून नेमता येतं. कोणाला नेमायचं कोणाला नाही नेमायचं हा केंद्र सरकारचा अधिकार आहे.
सर, जागा वाटपामध्ये नेमकं वंचितचा खोडा आहे असं.